और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
विधानभवनात झालेल्या गोंधळाचे पडसाद बदलापुरातही उमटलेत. बदलापुरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून आमदार जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत त्यांच्या समर्थनात घोषणाबाजी करण्यात आली. तर गोपीचंद पडळकरांच्या पोस्टरवर मैं गुंडा हूं असे लिहून त्यांचा निषेध करण्यात पडळकरांच्या विरोधात घोषणा करण्यात आल्या. सुसंस्कृत महाराष्ट्रात गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही, यापुढे असे प्रकार झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी दिलाय.
का महाराष्ट्राचं राजकारण कलंकित होत आहे. कधी नव्हे विधिमंडळात कधी आजपर्यंत झालंच नाही आहे आणि अशा प्रकारच्या घटना निंदनीय आहेत. एखादा सत्ताधारी तुमच्या हातात सत्ता असेल त्याच प्रमाणे तुमच्या हातात रट्टा पण असेल, पण असं होत असताना महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं नाव अख्ख्या देशामध्ये आणि जगामध्ये या फडणवीस सरकारच्या, भाजपाच्या सरकारच्या आधिपत्याखाली खराब झालेले आहेत. आणि आमचे नेते, बहुजनांचे नेते, पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक आव्हाड साहेब यांच्यावरती वारंवार मानसिक, राजकीय टीका टिप्पणी, हल्ला जर होत असेल तर त्याचा आम्ही कदापि सहन घेत नाही. याच गोष्टीचं म्हणून की जेव्हा जेव्हा अशा विचारावरती, पुरोगामीवरती विचारावरती हल्ला होईल तेव्हा तेव्हा त्या आम्ही अशा विचारांना आम्ही समर्थक जे असतील विचारांचे त्यांना आम्ही दुग्धाभिषेक केला करणार आहोत.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.